नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. आजच्या बातमीपत्रात आपण बघणार आहोत, आज दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी विश्रामगृह ठाणे विश्रामगृह इथे नाना इंदिसे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत ते पत्रकारांना संबोधताना म्हणाले की ठाणे महानगरपालिकेची जी येऊ घातलेली स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेने प्रभाग रचनेमध्ये बदल केलेला नाहीये आणि हा जो बदल केलेला नाहीये याच्या संदर्भातच त्यांनी आज एक अपील असं केलं की गेल्या सात ते आठ वर्षामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ठाणे महानगरामध्ये लोकसंख्या वाढलेली आहे. अनेक इमारती ज्या जुन्या इमारती ग्राउंड प्लस फोरच्या अगदी वर्तकनगरमध्ये तुम्ही जर बघितलं म्हाडाच्या ज्या सोसायट्या आहेत त्या सोसायट्या ग्राउंड प्लस फोरच्या जिथे चाळीस लोक एका सोसायटीमध्ये राहत होते त्याचं पुनर्विकास होऊन त्या ठिकाणी तीस तीस मजली बिल्डिंगा उभ्या राहिलेल्या आहेत ज्याच्यामध्ये साधारणतः शंभर फ्लॅट्स आहेत. यावरनं स्पष्ट होतं की दीड पट लोकसंख्या ठाणे शहराची वाढलेली आहे. वर्तकनगरच्याच बाजूला रेमंड आहे. रेमंड आपल्याला माहिती आहे एक एक मोठी कंपनी या ठिकाणी ठाण्यामध्ये होती. ठाणा हा एक इंडस्ट्रीयल एरिया होता आणि आता बऱ्याचशा मोठमोठ्या कंपन्या बंद होऊन त्या जागेवर त्या कैक एकर जागेवर त्याच कंपन्यांच्या मालकांनी बिल्डर बनून त्या ठिकाणी आता ते मोठमोठे गृहसंकुलं उभे करत आहेत. जवळजवळ साठ मजली बिल्डिंगा आता ठाण्यासाठी नवीन राहिलेल्या नाही आहेत आणि याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक या ठिकाणी स्थलांतरित होत आहेत. नाना इंदिसे यांनी एक मुद्दा असा मांडला की प्रभाग रचनामध्ये प्रभागांची संख्या तर वाढली पाहिजेच, परंतु त्याचबरोबर अनुसूचित जातीसाठी पाच प्रभाग अजून वाढीव पाहिजेत. म्हणजे पूर्वी सात प्रभाग होते त्याच्यामध्ये त्यांना पाच प्रभाग अजून वाढीव पाहिजे अशी मागणी आज नाना इंदिसे यांच्याकडनं करण्यात आली. तुम्हाला आधी किती होती काय अंदाज आहे आणि आता किती अपेक्षित आहे की किती वॉर्ड व्हावेत?
नाही, आता समजा एक तीस आहेत तर कमीत कमी एकशे साठ पर्यंत झालं पाहिजे.
हां, नाही नाही अनुसूचितसाठी किती व्हावेत वगैरे
नाही, कमीत कमी प्रत्येक ठिकाणी पाच वाढवायला, प्रत्येक महानगरपालिकेत
वा पाच पाचची अपेक्षा आपल्याला आहे की बरोबर.
कमीत कमी पाच, कमीत कमी पाच.